आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज.
बांधकाम मजुरांना दिलासा, आता मिळणार 1 लाख रुपये अनुदान, अशा प्रकारे करा अर्ज. ConstructionWorkersScheme. महाराष्ट्रातील बांधकाम मजुरांसाठी राज्य सरकारकडून महत्त्वपूर्ण योजना जाहीर करण्यात आली आहे. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाचे जीवनमान उंचवण्यासाठी राज्य सरकारकडून आर्थिक मदतीचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेद्वारे बांधकाम कामगारांना थेट 1 लाख रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. बांधकाम कामगारांनी स्वतःचे घर बांधावे किंवा जागा खरेदी करावी यासाठी ही आर्थिक मदत दिली जाणार आहे. यामुळे कामगारांना स्थिर भविष्य आणि सुरक्षित निवासस्थान मिळण्यास मदत होईल. तसेच त्यांचा सामाजिक स्तर उंचवण्याचा सरकारचा उद्देश आहे. या योजनेच्या पात्रता निकष: मजुरांनी महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणी केलेली असावी. कामाचा अनुभव: मागील 12 महिन्यात किमान 90 दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे. तसेच अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्ष दरम्यान असावे. यापूर्वी कोणत्याही सरकारी योजनेतून आर्थिक लाभ घेतलेला नसावा. जागा खरेदी करण्यासाठी बांधकाम मजुरांना 1 लाख रुपये अनुदान दिले जाईल. तसेच घर बांधणीसाठी योजनेच्या पुढील टप्प्यात घर बांधणीसाठी 2.5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. त्याच पद्धतीने विमा संरक्षण, मोफत आरोग्य विमा आणि जीवन विमा योजनाही असणार आहे. तसेच शैक्षणिक मदत, कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य दिले जाईल. यासाठी अधिकृत वेबसाईटवर किंवा ईमेलद्वारे अर्ज करू शकता. तसेच स्थानिक जिल्हा कामगार कार्यालयात प्रत्यक्ष अर्जही करू शकता. अर्ज करण्यासाठी संबंधित कागदपत्रे सादर करावी लागतील. ओळख पुरावा म्हणून आधार कार्ड, तसेच बँक तपशीलसाठी बँक पासबुकची प्रत. अनुदान थेट खात्यामध्ये जमा होईल. रहिवासी पुरावा म्हणून रेशन कार्ड, तसेच कामाचा अनुभव, 90 दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र, सरकारी कंत्राटदार किंवा ग्रामसेवकाकडून मान्यता प्राप्त, जमिनीची कागदपत्रे, जागा खरेदी व्यवहार किंवा बांधकाम परवानगीचे कागदपत्र. अधिक माहितीसाठी या योजनेबाबत अधिक माहितीसाठी जिल्ह्यातील कामगार कल्याण विभागाशी संपर्क साधावा किंवा अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सामाजिक प्रगतीसाठी एक पाऊल. ही योजना बांधकाम मजुरांसाठी एक मोठा दिलासा ठरणार असून त्यांच्या भविष्याला स्थैर्य मिळवून देईल. पात्र कामगारांनी लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्यावा. INDIA NEWSR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.